एवढी जत्रा आपल्या शेतात काय करते चला सांगतो. तर रामराम मंडळी, जय श्रीराम, जय खानदेश, सब ठीकठाक, मजामा मजामाच राहायचं. थैली घेतली, गुलाबोले टांगले भाऊ पटापट. तोपर्यंत भाऊ म्हणे थैली मायकडे दे, तू गुलाबी घेऊन जाय. आता रस्ताना भोलेबाबाचं मंदिर लागलं, मग दर्शन घेतल्याशिवाय जाता येत नाही ना. पुढे दर्शन घेतलं, म्हटलं चला चांगला दिवस आहे भाऊ, कपाशी लावणी आहे. आणि महिला मंडळ पोहोचले भाऊ आपल्या शेतामध्ये डायरेक्ट खतरनाकच ना, गँगची गँग आली होती. आणि त्यांचा टायमिंग होता 7 ते 1. मग त्यांना सांगितलं तुम्ही 10ला जा का 11ला जा, पूर्ण शेत पूर्ण करून जा, चालेल म्हणे भाऊ. मग त्यांच्यासाठी खाली उतरणं पडणं, कारण की कसं आहे मित्रांनो, आपण लावतोय भाऊ 5 बाय 2.5वर. मग त्यांना सांगितलं की आपण सारा जसं पाहिलेलं त्याच ठिकाणी तुम्ही बी बियाणं टोचायचे, चालेल म्हणे भाऊ, काही टेन्शन नाही. मग त्यांना पूर्ण करायला लावलं. आणि मित्रांनो, यावर्षी आपण नवीनच कपाशीचं बियाणं आणलंय, चला तर मी तुम्हाला दाखवतो. आपण लावतो बे बोलगार्ड सेकंड. आता हे म्हणे एकच नंबर आहे, म्हटलं चालेल, आपण 659 लावणारे माणसं आहे, पण आपण रिस्क घेऊनच टाकले. तोपर्यंत गिऱ्हाईकाला तुमच्यासाठी का वांगे आणले म्हणे भाऊ, काबरी वांगे, म्हटलं चालेल. आता यांना घरी घेऊन गेला, यांचा संध्याकाळी कांडच करतो, भरताच बनवतो यांचा. मग घरी पोहोचल्यावर एक काम केलं, थैली पहिले धुवून दिले. मग लागलं बा आपलं वॉशिंग सेंटरमध्ये आपले पारोला धुवायचे ते भाऊ. आता गाराने भरले होते ना, आपल्याला ते चालत नाही. आपला पारोला पण झाले 16 वर्ष, पण असे चमकते ना की विचारू नका. असं कोणी पण म्हणेल की चालू शोरूममधून काढले तुम्ही. शोरूमवाला पण डायरेक्ट विचार पडून जातो की गाडीवर एक क्रॅच नाही, एवढे 16 वर्ष झाले. तोपर्यंत आपला घोडावर बसले होते आपले पारो. आता पारोनं बी आपल्याला टाटा बाय बाय केला, म्हणजे आमची परी तू म्हणे जाय रे म्हणे भाऊ, मा नांदे नको लागू, तू शेतात ध्यान दे, म्हटलं चालेल बाप्पा. मग आपले गुलाबो काले निघालो शेतामध्ये, पाहत होता काय अर्ध शेत त्यांनी करूनच टाकलं. मग फिरता फिरता वापस फिरता काय थोडेफार कापटे वगैरे बाकी होते. तर मित्रांनो, आज आपली कपाशी पूर्ण 10 बिघा लागून गेलेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आली तर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, जय खानदेश. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, काळजी घ्या.